श्री क्षेत्र देहूजवळील संत तुकाराम महाराजांची तपोभूमी असणारा भालचंद्र भंडारा घोराडा पर्वत दोन हजार अकरा साली महाराष्ट्र शासनानं संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. तरीही भूमाफिया, बिल्डर्स आणि एम I D सीनं शासनाच्या अधिसूचनेवर हरकत घेऊन संत तुकोबांच्या तपोभूमीला विळखा घालत बेकायदा उत्खनन चालू ठेवलंय. संत संस्कृतीचा हा वारसा अतिक्रमणमुक्त करण्यासाठी दहा मार्चपासून मुंबईतील आझाद मैदानावर वारकऱ्यांचं बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती संतभूमी संरक्षक संघर्ष समितीचे मधुसूदन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. मध्ययुगीन कालखंडात संत तुकोबांचं वास्तव्य राहिलेल्या भंडारा आणि भालचंद्र डोंगराला सांस्कृतिक पुरातत्व विभागानं अधिसूचना काढून राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिला. या डोंगरावर प्राचीन कालापासून जैनकालीन, बौद्धकालीन लेण्यांमध्ये अनेक आध्यात्मिक साधकांनी तपश्चर्या केली आहे. पण शासनानं काढलेल्या अधिसूचनेवर स्वार्थी व्यावसायिक बिल्डर आणि एम I D सीनं घेतलेल्या हरकती फेटाळून लावण्याऐवजी भ्रष्ट पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून संरक्षित असलेलं हे क्षेत्र निम्म्याहून कमी केलंय. नियम पायदळी तुडवून एम I D C आणि बिल्डरला पाठीशी घालून भालचंद्र डोंगर फोडण्याचं काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर संत आणि तपोभूमीचा वारसा अबाधित राहावा यासाठी संतभूमी संघर्ष समितीच्या वतीनं दहा मार्च रोजी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत धरणं आंदोलन सुरू करण्यात येणार आहे, असं मधुसूदन पाटील महाराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वारकऱ्यांचं शासन चित्तशुद्धी गाथा पारायण बेमुदत धरणं आंदोलन होणार आहे. त्यासाठी सर्वांनी एक पारायण संत तुकोबांच्या तपोभूमी रक्षणासाठी करावं असं आवाहनही करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला सचिन पाटील, सचिन कोळी उपस्थित होते.